नाही, जर का अ, मतदानाचा फरक कमी असला तर निश्चितपणे रिकाउंटिंग आणि पोस्टल बॅलेट जे असतात त्याबद्दलचं काउंटिंग हे करणं आवश्यक असतं आणि अ, त्यासाठी अ, प्रत्यक्ष माहिती घेण्यासाठी मी आलो आणि अजून पूर्ण मतदान मतदानाची मतमोजणी व्हायची आहे आणि मतमोजणी झाल्यानंतर रिटर्निंग ऑफिसरला डिस्क्रिशन वापरण्याचा अधिकार आहे. अ, त्याप्रमाणे अर्जसुद्धा द्यायला मी अ, आमचा जो निवडणूक प्रतिनिधी आहे त्याला सांगितलेला आहे आणि त्यांनी तसा अर्ज दिलेला आहे.
डॉक्टर साहेब, एकूणच बघितलं तर देशात अ, कुठेतरी एन डी एची पिछेहाट होताना दिसत आहे. काय नेमकं कारण असेल? मोदींच्या विरोधातील लाट आहे काय?
निश्चित नि निश्चितच याबद्दल अ, वरच्या पातळीपासून खालच्या कार्यकर्त्यापर्यंत सर्वजण अ, त्याचा आत्मचिंतन करतील, मीमांसा करतील, अनालिसिस करतील आणि कशामध्ये अ, हा फरक जाणवला आहे, जनतेचा कौल का असा आलेला आहे याची निश्चितच तपासणी केली जाईल.
विदर्भाचा गड मानला जातोय भाजप, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला यश मिळताना दिसतोय.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त एकच जागा जी आहे ती भाजपला मिळताना दिसते सध्या.
दोन दोन
दोन
ती काँग्रेस, ती सेनेची आहे.
महायुतीच्या दोन.
नाही, अकोला,
अकोले अकोल्याची जागा अकोला आणि
अकोला अकोला नागपूर भाजप,
अकोला अकोला, नागपूर आणि अ, बुलढाणा मला असं
अकोला आणि नागपूर.
बुलढाणा महायुती.
वाटते तीन तीन जागा आलेल्या आहे. हा निश्चितच अ, ही गंभीर बाब आहे आणि त्या गंभीर बाबीच्या अ, म, माध्यमातून निश्चितपणे पक्ष पातळीवर सर्वजण त्याचं चिंतन करतील, सर्वजण त्याचं अनालिसिस करतील आणि पुढच्या काळामध्ये या यामध्ये अतिशय चांगली सुधारणा करून विजयाकडे जाण्याकरता तयारी पण करतील.
तर चारशे पारचा नारा भारी पडला का?
अ, म्हणूनच या सगळ्या गोष्टी अनालिसिसमध्ये येतील. हे मीमांसा करताना या सगळ्या गोष्टीची तपासणी निश्चितपणे केल्या जाईल.
डॉक्टर साहेब, अमरावतीत नेमकी काय चूक झाली, कसं विश्लेषण करा?
म्हणूनच पूर्ण निकाल हाताशी आल्यानंतर कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये म मताधिक्य आहे, कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये पिछेहाट झालेली आहे, हे सगळं पाहून आ, त्यामध्ये क म्हणजे काय सुधारणा करता येणं शक्य होतं किंवा का असा कौल मिळाला याची निश् निश्चितपणे अनालिसिस करावं लागणार आहे. कारण जनतेचा जो कौल आहे तो निश्चितपणे प्रत्येकाला मान्य करायला फक्त एकच गोष्ट आहे की विरोधक किती खोटे होते आणि किती खोटे आहेत. कारण की विरोधक प्रत्येक वेळेला दोन हजार चौदापासून ई व्ही एम मशीनवर खापर फोडत होते, पण अ, प्र प्रत्येक वेळेला निवडणूक आयोग असो किंवा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असो किंवा भारतीय जनता पक्ष असो की fair and fair and clean प्रॅक्टिसमध्ये निवडणूक होते हे सुद्धा आता विरोधकांनी मान्य केलं पाहिजे. कारण की स्वतः जर हारत राहिलं तर ई व्ही एम मशीनवर खापर फोडायचं आणि अं, स्वतः जर विजयी झालं तर तीच प्रक्रिया चांगली होती असं म्हणायचं, हा ढोंगीपणा मात्र निश्चितपणे त्यांनी सोडायला पाहिजे.
बरं, चला, thank you.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.